हा गोटा आहे का?
हम्म.
मग हाती दे रे डायरेक्ट. एकदम डिटेल वर्क केलेली आहे. चेहऱ्या पण एकदम गाड्या व्यवस्थित आहे.
हा हा तरुण तरुणपणा तर जवळेकराचा गोठा.
हा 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 याचं नाव काय?
त्याचं नाव नाही माहित. कांड्यावर पळायचा, लय पळायचा तवा.
हा हा सगळ्यात जुना ना.
हम्म.
हा मामा.
आणि तो कोणचा आहे? मैसूर्या.
तो नाही माहित
हे नवीन आहे तो
तो
तो सन्य.
मन्यासन.
डावा पाय मोडलेला आहे खरंच की ना केले वाढलेले याच्या बघा. हजार हे दुई हे दोन हजार तीन हजार असं ना, हे दहा हजार, हे वीस हजार.
दोन हजार तीन हजार.
तर ते व्यवहार कसा होतो इथं व्यवहार कसं?
आतला व्यवहार होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे दीड आणि आज आम्ही जाणार आहे अ, अशा एका स्पेशल ठिकाणी. तुम्हाला ज- सांगणार नाही, डायरेक्ट दाखवतो.
ए नितीन, हे काय आहे?
थोडं इकडं इकडं जाळ लावतो. ए जरा एक उतरून फक्त हे टाक ना बाहेर.
धर.
मग
मला एकदा पिन लावू दे.
अरे ए, गाडी येणार आहे पहिले ह्याची पडवळची, जायचं का आत्ता दीड वाजता?
कुठं जाऊ की मग जाता जाता.
जाताना जाऊ असं चला.
दीड वाजले रे.
हो, आता एक चोवीस झाले रे. डिझेल टाकायचं होतं आपल्याला. डाय जाऊ.
पडवळ काकांची गाडी येणार आहे का?
हा. अं, डिझेल टाकायचं किती? जी फुल करा फुल.
डिझेल ना?
हा डिझेल किती बसलंय काय माहिती त्याच्यात आता.
नाही टाका पेट्रोल.
मला वाटतं बत्तीस लिटरचा टँक आहे बरं का, पण एक कांडी दाखवतो याच्यात. बघ किती बसतंय. लिटरचं टँक आहे, बत्तीस लिटर भरलं होतं एकदा.
अरे
अरे पण एक गाडी आहे
फुल झाले ना.
एक कांडी आहे ना.
ना.
अरे एक कांडी तेवढं थोडी दोन अं, हे होणार आहे.
अरे काय एक लिटर रे.
अरे असत रे भाऊ.
एक कांडी दोन कांडी थोडी होणार आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे नाही
चारशे रुपये.
काय का बदाम खा,
कळलं. स्कॅनर द्या, स्कॅनर स्कॅनर द्या.
बदाम खा.
आज आपल्या सोबत आहे गोट्या भाऊ. गोट्या भाऊ माग परिधान केलेले आहे सीट वर त्यांनी आणि <laughs> केरितेश आहे. आणि ए जायचं ना बैल बघायला.
जाऊ ना.
बैल नाही.
एका व्यापाऱ्यानी ना बै- व्यापाऱ्याची गाडी येणार आहे बैलांची. कर्नाटकवर तिकडून तामिळनाडू साईडवर आणतात.
रामदास काका पडवळ.
रामदास काका पडवळ यांची. आमचा पण त्यांनी घेतला होता पन्नासचा पंचवीसला. त्याला फुल खायला घातला आम्ही. त्याने पंधरा एक हजार रुपये सामान खाल्ला आमच्या इथं. त्या आईला पडलंच नाही ते.
तो पंधरा सेकंद पण नाही पडला.
हा ना. चला आज नाही आज अजून तर टाकलाय दिवस.
चला तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग आवडला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
आज अजून अख्खा अख्खा दिवस टाकलाय रे.
भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
आता आम्ही नवीन खरेदी करणार आहे.
<laughs> इकडं बैल आणते अशी तामिळनाडू, तेलंगणावरून, कर्नाटकवरून असे लोक येतात न्यायला. वा, थेट घ्यायचा का गोरा?
घ्यायचा आहे ना.
इकडून चल, इकडून त्या साईडने जाऊ.
आपल्या तुला माहिती ना, आपल्या डोक्याला लावल्यावर घ्यायचा.
<laughs> आणि पन्नासचा किती लय घ्यायचा मग?
वीस पंचवीस वीस दहा पंधरा आता बघ.
<laughs> आयो. अरे लय लोक जमा आले तुला. हो,
लोकांचं काम आहे जमावर.
<laughs> लोक पण निमी मजा घ्यायला येतात.
गेल्या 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 लगेच विसरत्या.
<laughs> आयो. ही गाडी उतारली का अख्खी?
उतरली एक आहे.
एकच राहिला. ही नवीन आलो आहे इथं एक सेटअप नवीन आला आता इथे एक.
सेटअप रेडी झाला ना. चला, तरकारी आली, तरकारी झाली झाली.
<laughs>
कोथंबीर, हिरवीगार कोथंबीर आल्यागत गर्दी झाली. थोड्या वेळाने मग थोडी जरा नरमली ना कोथंबीर, सगळे रिवाशी आता.
<laughs> बघ बाई घुसले हो.
काय काय बघतो आता.
अरे आत बाहेर तर निघून जाऊ.
लय गोष्ट.
आता आहे ना घाटात आलेले आहे बैल, बऱ्याच गाड्या आलेल्या आहे. हे साईडला आहे ना तामिळनाडूवरून गाड्या आणतात. आता आज आज तीन चार आणले वाटतं ना रे.
अजून गाडी अख्खी दहा पंधरा
ए भाई तीन चार गाड्या आहे मोठ्या आणल्या, वीस वीस गाय बैल असेल काय काय तरी बाई.
बाबा घुसतोय पिकअप खाली.
अरे ते व्यवहार कसा होतो इथं? व्यवहार कसं आतला दाखव बरं.
आतला व्यवहार होते. कापडा कापडा खाली
<laughs> आज कापडा का, आज कापडा का?
तुझ्यासोबत करतो थांब मी धर.
नाही यायचं का?
हा असं का?
हा.
एक बोट धरले की दहा हजार.
एक बट हे हे झालं दहा हजार का?
हम्म हे दहा हजार.
हा
हेच दोनदा दाबले की वीस हजार होते.
हा हा मग असं होतो का डायरेक्ट?
हा, आणि असं धरलं ना एक पेटी.
या या पन्नास हजार आहे आणि दोनदा दाबले की एक लाख होते.
बाई मग चांगलं तू करावं ती.
बोटावर गेले इथं बोटाला पैसे.
हा ना, ए झाली गर्दी बरं का लई इथं.
हम्म. ती एक बोट धरायला ती दहा हजार म्हणायची आणि तू दोन बोट धरायचा मग वीस हजार होईल.
हा का? मग हे हे एक बोट असन, असं उघड कर ना.
असं एक बोट दहा हजार, हे हजार.
हे दहा हजार बरोबर, हे हजार, हे दुई
हम्म.
दोन हजार, तीन हजार,
दोन हजार, तीन हजार असं ना.
हा हा आणि अख्खा बोट धरला की पाच हजार, पाच हजार, पाच हजार
हे दहा हजार, हे वीस हजार, हे तीस हजार, चाळीस, पन्नास, अख्खं धरलं का डायरेक्ट एक लाख रुपये. पन्नास हजार,
पाच हजार, पन्नास आणि
होय पन्नास हजार.
पन्नास हजार अख्खं ना असे मोठे
दोन दोनदा दाबले की
दोनदा दाबल्यावर एक लाख.
दोनदा दाबले असं एक
लाख.
एक लाख.
लाख.
चाललोय आता आम्ही इथून. बैठले आता बैल बरीच अजून उतरायला बराच वेळ लागेल अजून. बाई असं जर बैठलं ना मला खरं भीती वाटते बाबा. अरे एकदा साठ साठ हजार रुपयाला, पन्नास पन्नास रुपयाला, आणि ज्यावेळेस नाही ना पडलं त्यावेळेस पंचवीसला मागते अरे, वीसला आणि पंचवीसला.
हीच हीच
हीच हीच आपल्याला लावणार चंदन मागातलं हा, आणि आपलीच वस्तू बाई घेणार वीस दहा पंधराला.
हीच लोक.
अरे लय रडा आलती मला पण. आमचं काय गेलो का कोण मागत नव्हतं. वीस हजार पंचवीस रुपयाला विकलाय, पाच हजार रुपयाला घेऊन. पण अजून लोक घेतात इथं. हो गाड्या ह्या गाड्या असतात ह्या ना, ह्या गाड्यामध्ये ना बैल आणतात आणि लोक अशी घेतात. तर भूक लागली कुणाला? होय जेवण करायचं डायरेक्ट.
मी तर बिना जेवता आलो.
जेवण करू पहिलं आपण डायरेक्ट आणि मग जाऊ.
नाही रे.
आपण जाणार आहे आज अं, समाधी बघायला, सप्तहिंद केसरी मन्याबाईची.
सप्त हिंद केसरी.
पुणे जिल्ह्यातला सगळ्यात भारी बैल आणि एक नंबर टॉपचा बैल, जो अठरा वर्षापर्यंत पळत होता. अठरा बैलाची लाईफ किती पर्यंत असती?
वीस पंचवीस.
वीस पर्यंत, वीस पंचवीस बरं का. आणि अठरा वर्षापर्यंत पळत होता, टॉप नंबर टॉप मध्ये पळत होता एकदम. तो वारला, पंधरा एक दिवस झालेले. दहाव्याला जायचं होतं आपल्या आम्हाला, पण नेमकं मा दुसरीकडे गेलो मी पदीवर. तुम्हाला समाधी दाखवतो सप्तहिंद केसरी मानेची. तत्पूर्वी आम्हाला आलेली भूक आणि रितेश भाऊ गोटे आणि मी आम्ही काय सकाळ धरून काहीच खाऊन नाही आलो. मी तर चहाच पिऊन आलो रे डायरेक्ट, आणि तसंच आलो रे डायरेक्ट.
हम्म.
एकदा आम
बाई आता आम्ही आलेलो आहे राजगुरुनगरला. हा राजगुरुनगरचा आहे ना बायपास आहे खालचा. बाई इथून बोगदा आहे आणि डायरेक्ट पुढे जातो हायवेला, आणि पुढं राजगुरुनगर आहे आणि ते एक हॉटेल आहे, हॉटेल आमंत्रण. इथं आपण जेवण करणार आहे.
इथं आम्ही बिना आमंत्रणाच येणार आहे.
<laughs> नाही खरंच भारी जेवण आहे, तुम्हाला दाखवतो. अं, काय घ्यायचं आपण जेवायला? नॉनव्हेज घ्यायचं ना? स्पेशल व्हेज नॉनव्हेज कुठे गेलं? व्हेज नाही, नॉनव्हेज कुठे रे? Non veg soup, non veg special. Okay
One hour later.
झालं आमचं जेवण. आता जेवण करून निघालोय आम्ही. <laughs> जेवण करून निघालेलो आम्ही आता पुढं पुढल्या वारीला.
स्कॅम झालाय.
चला. आता किती वाजले? बाई, तीन वाजून बारा मिनिट आले. अहो किती तास पुढे आहे?
हम्म. तासभर लागन ना.
तासभर.
पाणी साईडला कन्नड सर देवी नाही इथं कन्नड सर आणि कन्नड सर गाव आहे, तिथून आपल्याला पुढे जायचं आहे वापगावला. किती किलोमीटर आहे वापगाव?
असं तीन चार.
तीन चार किलोमीटर आहे ना. आम्ही पे थांबलो इथं चहा प्यायला हॉटेलमध्ये. हो, इथं हॉटेल आहे, इथं चहा घ्यायचा आम्हाला. गोट्या बघ चकाचकी
मोकार गाव जायला
असं हेडतोड करतो म्हणून गाव.
काय आलं?
अरे त्या दिवशी काल हॉटेलमध्ये ना चहा प्याला प्याला वराडला ना, खिजाळला ना मोठ्यानी.
आणि मी असं बसलो.
तो मालक म्हणलं हे काय झालं याला?
मी आणलो का
कुठं ट्रेक आहे जवळ आहे, तीन चार किलोमीटर.
सात किलोमीटर आहे.
तोरण्यावर जायचं इथून आपल्याला.
बाई चहा लय गोड आहे पण राव. चहा प्याला का तू? बाई चहा प्याला ही दोघं.
गेलो
माझ्या कशा खाली चहा प्याय ना, मग चहा तुला असाच जाणारच नाही तर पे पिऊ शकत नाही. मला आधीच कमी गो साखरचा लागतोय. चला चहा पाहिजे तू.
म्हणते ना बाबा तुला इडे म्हण का रे लोक,
चार वाजले राव.
हम्म.
हा
इडे म्हणत असेल तर.
म्हणते आता काय सांगू त्याला. आता आपलं जे काम आहे आपण ते करायचं भाऊ. आपल्याला बनवायचं, <laughs> आपल्याला बनवायचं तर बनवायचे.
वाचलो वाचलो कॅमेरा नाही करा. बाईट माहिती चावायचं का एकामेकीला.
<laughs> ती वाईट नाही रे. चहा बद्दल, चहा बद्दल बोला.
चहा बद्दल चहा मला आवडतो.
<laughs>
साखर स्वस्त आहे ना इकडं.
अरे गोट्या यांच्याकडे पण असंच चहा करतात माहिती, गोड चहा करतात इकडे पण गोड चहा करतात.
हम्म हम्म.
फक्त हायवे हायवेला आपल्या इकडे आहे ना साखर कमी टाकते, तिथे गोड चहा होता राव. कुठून जायचे?
येतो.
इथून.
रोड आहे का? हा का रोड केला का त्यांनी?
हम्म. आता नाही, पुढं असन थोडा खराब.
गोट्या बशीच ते गोट्या बशी पुतळा बांधलाय का
हम्म, गोट्याच्या
हा आपण
संभाजी नायक?
साईडलाच आहे.
नाही गेलतो त्या शेजारी.
हा हा पोहोचलो आम्ही आता यांच्या वापगावला. वापगाव आणि इथून अं, घरा बसून आहे ना यांच्या एक पाच मिनिटाच्या अंतरावर यांचा गोठा आहे. गोठ्यापाशी समाधी आहे. आम्ही गेलतो लास्ट टाइम, आपण आलतो ना रे गोठ्या, आपण पण आलतो.
हम्म.
आम्ही पाच सहा वेळा आलेलो इथं बैल बघायला.
हम्म.
मी इंस्टाग्रामला रील पण टाकलेली, स्टोरी टाकलेली, स्टोरी.
हा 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 स्टोरी टाकलेली.
हा आणि आता सगळी होती रे, स दहा बारा बैल संग संग.
मने होता तेव्हा बांधतात तिकडे. हम्म.
पोहोचलो आम्ही आता इथं. होय, त्यांच्या गाय आहे आणि या साईडला समाधी आहे. बैलाची समाधी दाखवतो तुम्हाला. इथंच गाडी पार्क केली आम्ही.
लय पब्लिक आहे.
लोक सारखे येतात राव. आज रविवार आहे नेमका ना. बघाय लोक दररोज येत असतील इथं आता. ह्या साईडला गोठा आहे. हा गोठा आहे का?
हम्म.
मग हाती दे रे डायरेक्ट, तरी पळायचा.
इथं इथं इथं
इथं होता का? हा, इथं बांधायला होता राव. आपलं तरी चांगलं आहे का नाही? अरे कोबाच नाही पाहिजे याला तर. केवढा मोठा होल पडलंय. इथं पण बांधतात बैल. होय ओ, या साईडला बैल आहे. ओ, बरीच मोठं आहे रे. मला वाटलं बारीक आहे. हो, या साईडला समाधी बांधलेली बैलाची. इथे एक पुतळा लावलेला आहे बारका आणि हा मोठा केला आता एक. लोक बरीच येतात जरा बैल बघायला आता. बघितलं ना, हा, एकदम डिटेल वर्क केलेली आहे. हा. चेहऱ्यावर पण एकदम गाड्या व्यवस्थित आहे. या साईडला पण बघा शरीर यष्टी कशी बनवण्यात आलेली आहे. त्या अंगावर शिरा वगैरे होत्या ना बघ इथं. पोट बिन बीट वगैरे, पोट पण एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे. एकदम डिटेल वर्क आहे. भारी पुतळा बनवला यांनी.
याला डिटेल वर्क भारी, ह्याला एवढी नाही का. पण पुतळा बघितलं ना, त्या पुतळ्याला एकदम डिटेल वर्क केलेली आहे. बारीक पुतळा आहे तो, मोठ्याला एवढी वर्क नाही, पण छोट्या जो पुतळा आहे ना त्याला एकदम प्रॉपर डिटेल वर्क आहे. बैलाची शरीरयष्टी कशी असते ना तशी एकदम प्रॉपर दाखवलेली त्यांनी. आणि या साईडला आता दुसरी बैल बघा यांची. बैल लय मार्की राव, ही लय जुनी बैल आहे. यांची वय साधारण पंधरा सोळा सोळा सतरा सतरा वर्ष आहे.
ते गाई आहे, त्या गाय आहे दोन.
ही गाय आहे का? सॉरी सॉरी सॉरी, या दोन गाय आहे. पण ही बैल आहे ना, हे सगळ्यात जुनं.
तो सगळ्यात जुना आहे मामा आहे.
मामा.
तो मामा आहे का?
हम्म त्याचं नाव बघ, हा हा तरुण तरुणपणात जवळा करायचा गोठ.
हा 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 याचं नाव काय?
त्याचं नाव नाही माहित. कांड्यावर पळायचा, लय पळायचा तवा.
हा हा आणि तो कोणचा?
ते नवीन आहे आणि तो मामा आहे.
त्याचं पण नाही माहित.
हा मामा, टकाटक मामा आहे का?
हम्म.
यांनी आजपर्यंत इंजेक्शनच नाही लावून घेतला अंगाला, आजारीच नाही पडला कधीच, कधीच नाही.
काय बोलतो, आजारीच नाही पडला?
त्याचं वय बघ की अंडरग्राऊंड येस नाही त्याची बघ.
अरे ब- हा येस बघ एवढी बारी हाती.
हा सगळ्यात जुना आहे आजकाल लेटेस्ट
हा सगळ्यात जुना ना.
हम्म.
हा मामा.
आणि तो कोणचा आहे? मैसूर्या.
तो नाही माहित,
हे नवीन आहे, तो
तो
तो सन्य.
मन्यासनच आहे.
तो सनस आहे का?
हम्म.
तो आत्ता वारलेला मन्या आहे ना,
हा
त्याच्या आधी.
त्याच्या आधीचा हा मन्या आहे.
चल बरं ते भाऊ जाऊन तुला मान्याच्या अगोदरचा बैल दाखवतो आता. आता मला एवढी माहित नाही जेवढी रितेशला माहिती आहे. रितेशने भरपूर स्टडी केला याच्यात गोठ बैलगाडामध्ये. रितेशचे आपलं सार्थक यांनी. हे कोणचा
हे काय मारते मन्यासनच आहे,
मन्या सनस.
मानस सनस आहे का?
मन्याच्या आधीचा मन्या आहे हा.
हा का?
हम्म.
आणि हा
आणि त्याच्या एवढाच पळालेला आहे तवा.
सर्जा.
हा सर्जा आहे.
सरजा आहे का?
हा अजून गावत नाही कांड्यात कुणालाच.
कांड्यावर पळते का त्याला?
बघ कांड बघ तो आणि हा
कांड आहे, हे दोन कांड आहे.
तो कोणचा आहे मग?
तो शंभू आहे, तो लेटेस्ट घेतलाय.
शंभू.
हा शंभू आहे का?
हम्म.
आणि हा आणि तो संघ पाळतात आत्ता मन्या पुढं पळायची. गावत नाही किती पण आतून आली बारी तरी.
हा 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 हा
अख्ख्या पुणे जिल्ह्यात कुठल्याच जुकाटाला गावत नाही कांड.
याच्यासोबत एक पळायचा पहिला, तो थोडा कमी पडला,
तो असा गोलटा होता, पोपट्या पोपट्या
हा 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 हा
गोडे डायरेक्ट विकून टाकला.
बदलला तो दिसलाच नाही परत.
लगेच हा घेतला मग एकाच घाटात. हा.
याला ना
हम्म.
हम्म शंभू
बैल लय गरम दिसत बरं बनी. गोडा बघ कसलंय. या चावातही
मारते.
पाय मोडलाय तिचा, पाय मोडलाय तरी पण भाऊ तिला जपलेत, पाय मोडून पण अशीच ठेवलीत उभी, शोकसाठी ठेवली.
कोणाचा बाई पाय मोडला ना कायचा?
हा पुढला पाय मोडलाय बघ डावा.
पुढचा पाय मोडलेला आहे बघ डाव्या साईड.
थांब बघू आपण. दहा पाय मोडलेला आहे खरंच की ना केले वाढलेले याच्या बघा.
जुनी बैल आहे इथून. अगं, हा किती जुना आहे बघा. पर एवढी बैल आहे यांच्याकडं, पण यांना खाणं पिणं पण चांगलं आहे रे.
तुला नाही.
अहो, मका आहे डायरेक्ट रे. ही ज्वारी ना, कडबा आहे कडबा.
काढ बाय डायरेक्ट कॅश.
आणि मका पण असं ना, मका मका पण कंटिन्यू खायला घालतात. मका कडबा, अजून यांचं आंबोवान बिंबोवान खर्च पण लई आहे यांना राव. बैलगाड्यामध्ये ना जास्त खर्च लई आहे. गाई पण किती गरम आहे यांची. गाई पण लय स्ट्रक्चर भारी आहे रे, बैलच वाटतं हा. हा हल्लीकर टाईप वाटते ना रे.
हम्म.
अय हल्लीकर टाईप वाटते ना जास्त. मारकी गाई आहे. बैल पण किती भारी आहे राव. हा हाले पाळलेला आहे का?
हा तो पळालेला आहे तेव्हा.
हा आणि तो मामा टकटक मामा.
मामा. तो त्याने त्याने मान्यागत काळ गाजवला त्याचा.
हा ना, पण त्यांचं एवढं नाव नाही रे यांच्या.
तेव्हा व्हिडिओ
नेमकं आहे ना व्हिडिओ
तेव्हा व्हिडिओ
नव्हती रे.
नव्हते ना, आता नेमके व्हिडिओ जास्त लाईव्ह पण यायला
नव्हते ना एवढे. इंस्टाग्राम नाही,
त्याने मग
लागले, सगळे यायला लागले.
फेसबुक नाही.
त्याने मग घेतल्यापासून तर म्हातार होस्तवर त्यांनी इतका पळाला नाही.
हा
हा पण याला कधीच कांड नाही शिवलं.
हा
इतका कांड्यावर पळायचा, याला चुकाट कधीच नाही शिवलं.
बघ ना, त्याच्या त्याच्या पण त्याचं वय थकलेलं दिसतं रे. पायी पण किती मोठा झाले बघ ना.
बघ पाय बरं, पण त्याचं बघ ना अजून अख्खे दाते रवंत करते अख्खं नीट.
दात बीत सगळं. हा
रवंत महत्वाचं आहे.
जास्त वय झालं रोहन नाही करीत का?
रवंत पण नाही आणि दात पण पडलेले असते त्याचे अख्खे दात आहे बघ, ए टू झेड दिसतात बघ रवंत करताना. एक एक पण दात नाही पडला.
अरे खरंच की. आणि हा कटलं, हा कधी घेतलेला यांनी?
नवीन घेतलेला आहे काय
नाव आहे हा आणि तो मामाच्या पलीकडला.
हा आणि तो तो म्हैसूर आहे ना?
त्या माम ते जवळ जवळकरांनी एका मुलाखतीत सांगितलंय, याने इंजेक्शनच नाही घेतलं कधी, आजारीच नाही पडलं तर इंजेक्शन काढली पडलाच नाही.
काय कधीच नाही, कधीच आजारी नाही पडला. हे आपल्या गावठी पाण्यामध्ये वाटतं जास्त आहे ना.
टाकाटक मामाचा. हम्म.
टाकाटक मामा म्हणजे काय?
अरे आडनाव आहे
अरे मग एकाच आडनाव आहे
हा
टकाटक, त्याला
टाकाटक
हा त्याला मामा
मामा
आणि त्याला मामा
म्हणायचे.
म्हणतात.
म्हणायची. आणि मग इथं कसं यांच्या नावाने येऊ ज्याच्याकडून बैल घेईन.
हा हा त्याचं नाव ठेवायची.
आता समजा तुझ्याकडून बैल घेतला तेव्हा बैल वीस बैल असायची, मग नाव काय ठेवणार तू भिंती आहे.
हा हम्म त्याचंच नाव.
हा मग डायरेक्ट मालकाचं नाव. तसं जवळ का तो माने आत्ता वारलेला तो
<laughs> हा
वागसकर.
वागसकर, हा सनस काकडे पाचारणे, सनस डेरेंगे,
हा का, असं होतं का?
तो मथुर संघ तो पळायचा तो सरजा
जुकाटाची नाव होती डायरेक्ट. तो काकडेवाला,
हा का?
काकडे.
काकडे पाचारणे.
हा
मग हा टकाटक मामा कोण घेतला होता, मग टकाटक याचं नावच मामा ठेवलेलं आहे.
हा ते किती आहे?
बैलाचं नावच मामा डायरेक्ट.
तेवीस वर्ष.
बावीस तेवीस.
तेवीस चोवीस वर्ष असन.
देख ना, चांग बिंग बघ ना, बघ ना, अख्खं मांस गेले वाटतं रे.
तो अजून चावतोय काड्या इथे सोडून दे.
पाय बघ त्याला, दात आहे का रे अजून सगळे?
अख्खे जाते अख्खे.
बघ.
रवण चालू आहे रे.
हा खरंच की राव,
कुठे काड काड्या बिड्या तोडतोय तो.
त्याच्या चेहऱ्यावरून पण दिसतंय रे वय आहे लय.
लय वय त्याचं.
थकला आता.
थकला थकला.
पण राव एवढं एवढं कोण सांभाळीत नाही रे.
लय नाव केलं. नाही समजत.
कोण नाही सांभाळेल.
पहिले आमच्याकडे बैल होती ना, तेव्हा पण एवढं कोण सांभाळीत नव्हती. क्वचित एखादा सांभाळायची.
पण
एवढं सांभाळायला पण जास्त हे लागतं रे, पैसे पण खर्च पण लय रे यांचा. खर्च म्हणा, वेळ म्हणा, सगळं द्यायला लागतं ना. त्याला आवड पाहिजे, जो ज्याला आवड आहे तोच करू शकतो ही गोष्ट, अदरवाईज कोणी नाही करू शकत. हा ना, याची किती हवा मागून किती दिसतंय याचं बघा, अख्खं मांस गेलं शरीराचं, पण अजून चांगल्या अवस्थेत आहेत पण. चालायचं का?
चला चल वाटे.
चला सार्थक भाऊ चल. कंटिन्युअसली लोक येतात का नाही
कंटिन्युअस एक तास झाला आम्ही जाईल.
आपल्यासून काहीतरी त्रेचाळीस पंचेचाळीस किलोमीटर जात आहे बापगाव.
हा
हम्म अरे आमच्या इथं नीट कोण येत नाही रे. बैलाला एवढी गर्दी नाही आजपर्यंत बघितली मी कधी बाबा. आणि ते पण अजून पण आज रविवार आहे, अजून लोक अजून लोक येतात. आईला विशेष म्हणजे राव बाया माणसं पण येतात रे. आमच्या इकडे तर बायांना आवड पण नाही असली. आईला बाया पोर किती लांब लांबून येतात अजून.
चला चला.
आईला पाच वाजले इथंच, पाच वाजले रे इथंच.
मी
जाऊ दे ना
अहो
म्हणलो होतो
पाणी.
तासभर आम्हाला जायला लागेल घरी. मध्ये आम्ही जरा चहा बी पिणार, जरा फ्रेश होणार.
सहा सात वाजता घरी जायला आपल्याला.
नाही साडेसहा वाजते जास्तीत जास्त.
सव्वा सहा होईल लई.
थांबलं रस प्यायला इथं का, तीन रस घेतले आम्ही. बर्फ टाका लागला बर्फ. आणि तो बैल दाखवला ना, त्या बैल मालकाचं घरी, बरोबर ना ते भाऊ?
येस येस. त्याने पंचवीस हजाराची मशीन घेतली होती. हा म्हणला लय जोरात आहे.
<laughs>
याला काय वाटलं माहिती का, पंचवीस हजाराची डायरेक्ट रस काढायची याला वाटलं.
मशीन आहे मशीन,
याला म्हणलं रस काढायची नाही, ऊस चाळायची.
ऊसाळाची मशीन होती ती.
फक्त पंचवीस हजाराची ऊस
नाही पण भारी आहे बघ की हो, आहे ना सिंगल सिंग.
सिंगल वाली याच्यात नाही टेन्शन नाही, हात बीत जायचा.
हा तेच ना.
आमच्या अन्नाची कशी त्याचं तर लय चालते.
आला.
बैल लावले असते ना मी. अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं तुम्हारे, अम्मा बहन पे आ जाऊंगा.
तिकडून हा, पोहोचलो घरी आत्ता. साडेसहा वाजलेले आत्ता बरोबर. घरी कोण आहे का नाही? आई घरी कोणच नाहीये. आपण चहा बनवू पहिला. चहा प्यायची जरा तलब झाली माही.